What is the secret of
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात dkstar44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की राज्य सरकारने 3% महागाई भत्ता वाढवल्यामुळे तो 53% झाला आहे आणि महागाई भत्ता 53% झाल्यामुळे gharbhade भत्त्यावर काय परिणाम झाला, gharbhade भत्ता वाढणार, किती वाढणार, याबद्दल सविस्तर स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर एक शासनाचा निर्णय आहे, राज्य शासकीय कर्मचारी व इतरांना सुधारित दराने gharbhade मंजूर करण्याबाबत तारीख आहे 5 फेब्रुवारी 2019.
What is the secret
तर हा 5 फेब्रुवारी 2019चा GR आहे.
What is the
या GRमध्ये काय नमूद केलं आहे, वेळेअभावी प्रस्तावना आपण वाचणार नाही, तर बघूया यामध्ये काय आहे.
standing outside?
शासन निर्णय, शासन आता असे आदेश देत आहे की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचारी यांना gharbhade भत्ता मंजूर करण्यासाठी शहराचे, गावांचे शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 16/12/2016 अन्वये यापूर्वीच पुनर्वर्गीकरण करण्यात आलेले आहे. सदर बदललेले सुधारित वर्गीकरण विचारात घेऊन संबंधित शहरांना, गावांना त्यांच्यासमोर स्तंभ 4मध्ये दर्शविल्यानुसार 7व्या वेतन आयोगातील सुधारित वेतन श्रेणीच्या आधारे सुधारित दराने gharbhade भत्ता मंजूर करण्यात यावा.
Of school do study.
यामध्ये शासन हे आदेश दिनांक 1/1/2019 पासून अंमलात येतील. तर यामध्ये अनुक्रमांक 1, 2, 3 आहे.
Do study
शहराचे आणि गावाचे वर्गीकरण केलेले आहे आणि यामध्ये XYZ
your as student is
हे वर्गीकरण यामध्ये केलेलं आहे आणि gharbhade भत्त्याचे विद्यमान दर आणि वेतनाची टक्केवारीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. X असेल तर 30%, Y असेल तर 20% आणि Z असेल तर 10%.
Do study well, do study well, study well, do study well, do study well, do study well, do study well, study
gharbhade भत्त्याचे सुधारित दर, मूळ वेतनाची टक्केवारी म्हणजेच Xला 24%, Yला 16% आणि Zला 8%. तथापि XYZ वर्गीकृत शहरांना अनुक्रमे किमान 5400 व 3600 व रुपये 1800 इतका gharbhade भत्ता अनुज्ञेय राहील. ज्यावेळी 7व्या वेतन आयोगानुसार अनुज्ञेय केलेला महागाई भत्ता हा 25% मर्यादा ओलांडेल, त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 27%, 18% व 9% दराने gharbhade भत्ता मंजूर करण्यात यावा. म्हणजेच याचा अर्थ असा झाला की 5 फेब्रुवारी 2019च्या GRनुसार 3% महागाई भत्ता वाढीमुळे महागाई भत्ता 53% झाला. म्हणजेच 50च्या पुढे गेल्यामुळे gharbhade भत्तासुद्धा हा आता आपला gharbhade भत्ता 9% होता तर तो आता या GRनुसार तो 10% होईल. आणि म्हणजे झेड दर्जाचे जे कर्मचारी आहे यांचा gharbhade भत्ता हा 10% आणि वाय दर्जाचे जे कर्मचारी आहे त्यांचा जो 18% होता माझ्या माहितीनुसार तो 20% होईल. आणि एक्स दर्जाचे जे कर्मचारी आहे किंवा गावाचे वर्गीकरण या ठिकाणी केलेलं आहे त्यांचा 27% होता तर तो 30%. यामध्ये XYZ हे गावाचे वर्गीकरण आहे. तसेच ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही 50%पेक्षा अधिक होईल. आपण यावेळीच बोललेलो आहे की महागाई भत्त्याची रक्कम ही 50%पेक्षा अधिक होईल.
Story, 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 story. There is a will, there is a way, where there is a will, there is a way, where there is a will, there
म्हणजेच तसेच ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही 50%पेक्षा अधिक होईल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30%, 20% व 10% अशा वाढीव दराने gharbhade भत्ता मंजूर करण्यात यावा.
is a will, there is a way, where there is a will, there is a secret is there is a second there is
सुधारित दराने gharbhade भत्त्याची परिगणना करण्यासाठी सुधारित दराने
secret of hard work is the secret of success.
gharbhade भत्त्याची परिगणना करण्यासाठी मूळ वेतनामध्ये विशेष
The secret of success.
वेतन इत्यादी सारख्या वेतनाचा समावेश नसेल.
And hard work.
Number 2, gharbhade भत्त्याच्या अनुज्ञेयतेसंबंधीच्या विद्यमान आदेशातील सर्व तरतुदी व अटी जशा तशाच लागू राहतील.
Must be want to try and hard
शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्या आदेशाच्या परिणामी होणारा gharbhade भत्त्यावरील वाढीव खर्च हा त्यांचे वेतन व भत्ते यासंबंधीचा खर्च ज्या संबंधित लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतो त्याच लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषद यांच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत gharbhade भत्त्यावरील खर्च संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखाली ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाचा खर्च खर्चीत टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा. सर्व विभाग प्रमुख, सर्व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि कृषी व कृषी स्तर विद्यापीठाचे कुलसचिव यांनी याबाबत होणारा जादा खर्च सुधारित अंदाजपत्रक तयार करताना विचारात घ्यावा.
नंबर 4, स्थानिक पूरक भत्ता व वाहतूक भत्ता हे दोन्ही भत्ते हे सहाव्या वेतन आयोगाच्या कालावधीत ज्या दराने अदा करण्यात येते त्याच दराने अदा करण्यात यावे. हे आदेश दिनांक 1/1/2019पासून अंमलात आले आहेत असे समजण्यात यावे. सदर निर्णय महाराष्ट्र शासनाच्या WW Maharashtra government या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे आणि त्याचा हा नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे आणि महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर मित्रांनो, आता महागाई bhatta ही 53% झाल्यामुळे 50च्या पुढे गेला असल्यामुळे gharbhade भत्तासुद्धा हा 10% होईल. तसेच इतरांच्यासुद्धा XYZ यांच्या gharbhade भत्त्यामध्ये सुद्धा फरक पडेल. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.